सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजीत महानगरपालिका अतिक्रमण पथकानं हायकोर्टाच्या आदेशानुसार मुख्य रस्त्यावरील दिवाळी स्टॉल्स हटवत अतिक्रमण पथकानं कारवाई सुरू केली. इचलकरंजी शहरात दिवाळीच्या पार्श्वभूमीवर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते गांधी पुतळ्यापर्यंत मध्यवर्ती ठिकाणी खरेदी विक्रीचे स्टॉल्स लावण्यात येतात. गेली पन्नास वर्षांपासून ही परंपरा असून यावर्षी महानगरपालिकेनं सुरक्षेच्या दृष्टिकोनानं कोणतीही आपत्तीजनक घटना घडते त्यावेळी या मार्गावर गर्दी असल्यानं पीडितांना वेळेत मदत पोहोचत नाही. त्यामुळं महानगरपालिकेच्या आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांनी शहरातल्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या या मुख्य मार्गावर कोणताही स्टॉल लागणार नाही आणि जे लावतील त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश काढले. त्याविरोधात एका स्टॉलधारकानं कोल्हापूर हायकोर्ट सर्किट बेंचमध्ये याचिका दाखल केली होती. मात्र न्यायालयानं महानगरपालिकेचा आदेश कायम करून त्या ठिकाणी होत असलेलं अतिक्रमण काढून घेण्याचे आदेश दिले. त्यानुसार आज इचलकरंजी महानगरपालिका अतिक्रमण पथक आणि पोलीस प्रशासन यांनी अतिक्रमण काढायला सुरुवात केली. त्यामुळं व्यापारी वर्गात मोठी खळबळ उडाली असून स्टॉलधारकांनी न्यायालयाच्या आदेशाचं पालन करत त्याला समर्थन दिलं.